Hi guys, welcome to my blog. आज माझा चौथा ब्लॉग आहे, चौथा ब्लॉग चालू करतो आणि आज मी आता गावी आहे. आता आपण जातोय शिमगा शिमगा उत्सवासाठी. शिमगा उत्सव म्हणजे कुडतड्यात. आज कुडतड्यात शिमगा उत्सव आहे, तिकडे जातोय. तुम्हाला दाखवतो तिकडचे पालखी वगैरे कशी नाचवतात, काय शिमगा केवढा मोठा आहे तो दाखवतो. आणि आता मी घरी आहे आणि माझ्यासोबत आहे अण्णाचा पोरगा आहे. हाय कर.
हाय.
अण्णाचा पोरगा, आम्ही दोघे जातो आणि माझा एक मित्र भेटणार आहे गतवाडीत, तो तो एक भेटणार आहे. आणि आता आम्ही चाललो आहे. आत्ता मी आलो आहे दुकानाजवळ, तर शाळा आहे, शाळेजवळ आलो. रस्ता बघा किती खराब आहे आमचा. आमच्याकडे रस्ता एवढा खराब झाला, एवढा खराब झाला, कंटाळा येतो जायला इकडनं गाडी घेऊन. खडखड खडखड खडखड, फक्त खडखड खडखड. पॅचेसच खराब झाले आहेत, मधी मधी पॅचेस चांगले आहेत, मधी मधी खराब आहेत. थोडा आवाज थोडा सर्दी वगैरे झाले, थोडा इग्नोर करा. थोडा आवाज थोडा बसला आहे, कारण कालच आलोय परत डॉक्टरकडनं. दोन तीन डॉक्टर झाले आतापर्यंत. आता आपण आलोय तल्यावरती, काही छोटंसं काम आहे, ते काम करून मग नंतर मग आपण जाणार आहे इकडं शिमग्याला. सापूचे तले दाखवतो तुम्हाला. सापूचे तले काय, सापूचे तले छोटासा मार्केट भरतो सोमवारी, सोमवारी छोटासा मार्केट भरतो इकडं. आता आलोय कुरतडे शिमग्यास. चला, आपला मित्र आहे, हाय कर, हाय कर ऋषी, हाय कर. असं उलटा काय करतोय? आपला मित्र आहे ऋषी. कुरतडे शिमगा इकडे भरतो या साईडला. गाडी पार्किंग करा आलो, गाडी पार्किंग करा जागाच नव्हती, इकडे आलो. आपला काकाचा पोरगा आहे, पहिल्यांदाच आलो या शिमग्याला. <coughs> बघूया केवढा मोठा शिमगा उत्सव आहे. गाड्या बघा किती पार्किंग केली, गर्दी तर आहे बऱ्यापैकी. तर बघूया, ऊन मरणाचं आहे, ऊन खूप म्हणजे खूपच आहे इकडं. ऊन म्हणजे एवढी वाफ मारते ना, काय सांगू. <coughs> फर्स्ट टाइम आलोय आम्ही इकडं, बघूया काय कसा कल्चर आहे इकडचा. देवीची शान आहे वाटतं, देवीची शान आहे. <coughs> इथं Holi ठेवलेली आहे, मोड Holi. दिसणार नाही तुम्हाला, दाखवतो नंतर.
<coughs> पालखी नाचवतात वाटतं, दाखवतो तुम्हाला नंतर थोडा वेळ. ती गर्दी आहे बघा, सगळं दुकान आहेत, सरबत, आईस्क्रीम वगैरे, मंचुरियन आईस.
आम्ही आता आलो फालुदा खायला. गरमी खूप आहे त्याच्यामुळे फालुदा खातो आणि फालुदा खायला मेंबर वाढणार आहे. ए फालुदा खाणार आता आम्ही तिघे जण फालुदा बनवतो. जम्पिंग जपांग ह्याच्यात बसायचं आहे, बघू तुटल माझ्या वजनात. पालखी चालली आता Holi उभी करायला. पब्लिक बघा किती आहे. कुरतडे shimgoutsav. ते Holi आहे आता, Holi उभी करते थोडा वेळा. Holi उभी झाली की आपण घरी जाऊया. ते Holi उभी होते.
ते हे असं ना तो चार करून होता तो पन्नास ये. आणि थोडीशी आहे. तो कुठं आहे त्या? आईस्क्रीम धर.
हो, नाही सांगत आईला घ्यायला.
मी नाही खात आईस्क्रीम. मग कपडा बिपडा ठेवायला बरं पडतं.
नाही, तिला सांग नको म्हणते ती.
नको ना, पाठ खाली टाकलेले तर वापस आणि पाठ
नाही, यांना सांगत घ्या.
माझा पण नाही पाणी. आम्ही तर घोटच लावला तर येतच घोट आहे. जीव वाटेत गेला लागला तर माझा.
काय करता तिथं?
आई काय म्हणेल ना
होय.
जरा कामाला जरा बारीक झालं, जरा बरं झालं भात्या वाचायला.
सरबत काय पण भरतेस ना.
आत्ताच आलो shimgoutsav कुरतड्यातून, आता घरी आलो आहे. माझं घर ना दाखवलं तुम्हाला, माझी हवेली दाखवली तुम्हाला. हा माझं घर आहे. आई गेल्या शिपण्याला, कलमं लावलेत ना खाली, आई गेले. पण डायरेक्ट आता थोडा वेळ भेटू, थोडा आराम करतो, नंतर मग भेटू थोडा वेळा. आता मी व्हिडिओ एंड करायला थोडी राहिली होती म्हणून आता रात्री व्हिडिओ एंड करतोय, ते पण रस्त्यावरूनच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.